अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक जुना 1 मधील समतानगर परिसरातील नागरिकांनी नगरपालिकेविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. परिसरातील विकास कामांमध्ये दुजाभाव होत असल्याचा गंभीर आरोप नागरिकांकडून करण्यात आला असून अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले रस्ते आणि गटारीची कामे अद्याप रखडलेली असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. शहरातील अनेक भागांमध्ये गेल्या काही दिवसात रस्ते आणि गटारीची कामे पूर्ण करण्यात आली आहेत, मात्र समतानगर परिसरात मात्र अद्यापही विकास कामांपासून वंचित आहे. नागरिकांच्या वारंवार मागण्यांकडे नगरपालिकेकडून जाणून बुजून दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप रहिवाशांनी केला आहे. स्थानिक नागरिकांनी रोष व्यक्त करत म्हटले की शहरासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी आल्याचे लोकप्रतिनिधी सांगतात, पण मग या परिसरात विकास दिसत का नाही? नगरपालिका प्रशासन लोकप्रतिनिधींचीही दिशाभूल करत आहेत का, असा प्रश्न आम्ही विचारतो. प्रत्यक्षात मात्र या भागात विकास ठप्पच आहे. दरम्यान काही महिन्यात नगर परिषदेच्या निवडणुका होणार असल्याचे नागरिक अधिक सजग झाले आहेत. निवडणुका आल्या की सर्व नेते प्रचारासाठी येतात, आश्वासनांचा पाऊस पाडतात आणि नंतर पुन्हा गायब होतात, असा स्थानिकांचा आरोप आहे. रहिवाशांनी आता या परिसरातील रस्ते आणि गटारीच्या कामांची दखल केंद्र शासनाने घ्यावी असा संताप व्यक्त केला, कारण नगरपालिकेकडून काहीही अपेक्षा ठेवणे व्यर्थ ठरत आहे. यावेळी विकास न झाल्यास आगामी निवडणुकीत आम्ही ठोस भूमिका घेऊ असा इशाराही त्यांनी दिला आहे. प्रतिनिधी हाफिज शेखसह शहेबाज कुरेशी, कोपरगाव.